नमस्कार शेतकरी मित्रांनो, केबी बायो ऑर्गॅनिक्स कंपनीमधून मी कृषी तज्ज्ञ मोनिका रोडे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून पाहणार आहोत मका पिकामध्ये टपोरे दाणे भरण्यासाठी कसे नियोजन करावे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण महाराष्ट्रामध्ये पाहत असतो वेगवेगळ्या हंगामामध्ये तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मका पिकाचे नियोजन केले जाते. अगदी उत्तम नियोजनासोबत आपण उत्पादन देखील घेतो, परंतु बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या समस्या असतात की मका पिकामध्ये दाणे भरण्याच्या वेळेस टपोरे दाणे तयार होत नाहीत. महाराष्ट्रामध्ये आपण बऱ्याच वेळा पाहतो की जो शेतकरी मका पिकाची लागवड किंवा पेरणी करत असताना मागच्या वेळी घेतलेल्या पिकाचेच जे दाणे असतात किंवा जी मका आपण जपून ठेवतो तर त्याचेच दाणे लागवडीसाठी वापरत असतो, परंतु लागवड केल्यानंतर जी उगवण क्षमता आहे तर पाहिजे तेवढी उगवण क्षमता आपल्याला दिसत नाही. तसेच दाणे भरतेवेळी देखील टपोरे दाण्यांची गुणवत्ता आपल्याला मिळत नाही. यासाठीच शेतकरी मित्रांनो, आपण कणीस भरतेवेळी काळजीपूर्वक नियोजन करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, खास करून मका पिकामध्ये कणीस लागण्याच्या वेळी आपण केबी बायो ऑर्गॅनिक्सचे pHट्युनर पाटपाणीद्वारे किंवा जर आपले ड्रीपचे नियोजन असेल तर त्यानुसार 2 लिटर प्रति एकरसाठी घेऊन 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपण देऊ शकतो, जेणेकरून सुरुवातीपासून दिलेली जी दाणेदार खते असतील किंवा जे आपण विद्राव्य खतांचं नियोजन करतो तर ती पूर्णपणे आपल्या पिकाला लागू होणार आहे. तसेच आपले पीक कणीस अवस्थेमध्ये असताना टपोरे दाणे तयार होण्यासाठी देखील मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे जर आपण केबी बायो ऑर्गॅनिक्सच्या pH ट्युनरचे नियोजन केले तर नक्कीच आपल्याला देखील चांगल्या प्रकारे टपोरे दाणे मिळण्यासाठी तसेच भरपूर आणि गुणवत्तापूर्ण उत्पादन मिळण्यासाठी मदत होईल. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाकी शेतकरी मित्रांना पाठवायला विसरू नका. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. तसेच घर बसल्या अमेझॉन आणि फ्लिपकार्टवरून देखील ऑनलाईन ऑर्डर करू शकता. धन्यवाद.